जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या विशेष पोलीस पथकाचे प्रमुख परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं शहरातील बिगर नंबर वाहनं, फॅन्सी नंबर, भाऊदादा बॉस पॉवर आदी स्टाईल नंबर वाहने आणि रस्त्यावर बेशिस्त पार्किंग केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या मालकांची चांगलीच धुलाई केली. या पथकानं शहरातील तीन मावा विक्रेत्यांवर छापा टाकून बंदी असलेला सुगंधी तंबाखू, सुपारी, मावा आणि त्यासाठी लागणारे मशीन असा लाखोंचा मालही जप्त केलाय. या कारवाईत दोघांना ताब्यात घेतलं असून एक जण फरार झालाय. मशीन आणि सुगंधी तंबाखूसह सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला. पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचे बारा ते पंधरा जणांचे पथक पाथर्डी शहरात शनिवारी दुपारी दाखल झाले. शहराच्या विविध भागातील मावा विक्रेत्यांवर छापे टाकले. मावा तयार करण्याचे आठ मशीनसह सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमालही जप्त केलाय. लगड, शिंदे आणि हरदे या मावा विक्रेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. एक मावा विक्रेता मात्र फरार झालाय. या कारवाईनंतर सर्वच अवैध व्यावसायिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सामान्य ऊस तोडणी कामगाराचा मुलगा असलेले संतोष खाडे यांनी अवैध व्यावसायिकांच्या विरोधात उघडलेली मोहीम यशस्वी होताना दिसते. पाथर्डी शहरामध्ये रस्त्यावर अस्ताव्यस्तपणे लावलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहने, फॅन्सी नंबर प्लेट लावलेले वाहनधारकांच्या विरुद्ध कारवाईचा बडगा उगारला. शहरातून फॅन्सी नंबर प्लेट लावलेला बुलेटवाला चालला होता. त्याला खाडे यांनी थांबवायचा इशारा केला, मात्र तो तसाच पुढे गेला. त्याचा पाठलाग करून त्याची यथेच्छ धुलाई खाडे यांच्या पथकानं केली. पाच मिनिटांमध्ये खाडे यांच्या कारवाईची बातमी शहरात पसरली आणि सर्व चौक मोकळे झाले. खाडे यांच्या कारवाईचं स्वागत पाथर्डीतील सर्वसामान्य नागरिकांनी केलंय. शहरामध्ये पोलिसांचा धाक निर्माण करण्याचं काम खाडे यांनी केलं आहे. पोलीस उपअधीक्षकांच्या पथकातील कर्मचाऱ्यांची संख्या लवकरच वाढवण्यात येणार असून एकाच वेळेला अनेक ठिकाणी कारवाई करता यावी यासाठी हा निर्णय घेतल्याचं खाडे यांनी सांगितलं. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही कारवाई चालू असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सरांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये विविध मावा बनवणाऱ्या कारखान्यावरती रेड केली असता, छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन ठिकाणी मावा बनवणारे कारखाने मिळून आले आणि ते कारखाने उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या विशेष पथकानं केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही तीन ठिकाणी ज्यावेळी छापा टाकला त्यामध्ये एकूण आम्हाला तीन आरोपी मिळून आले. त्यापैकी दोन आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक आरोपी फरार आहे. आणि एकूण जो मुद्देमाल आम्ही या कारखान्यावरती जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये आठ मशीन्स आणि विविध मावासाठी वापरला जाणारा सुगंधी तंबाखू व मावा असा मिळून एकूण मुद्देमाल हा तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये याप्रमाणे आम्ही तो जप्त करून पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सदर इस्मावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
मा हे ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. पाथर्डी शहरासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही यापुढे अशीच अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. त्यामुळं जिथं कुठं असे अवैध धंदे चालत असतील अशी माहिती आम्हाला मिळाल्यास त्यांचे नावे गुप्त ठेवण्यात येतील व त्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधिकारी संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, दिनेश मोरे, भिंगारदिवे, उमेश खेडकर, सुनील पवार, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, अमोल कांबळे, अक्षय भोसले, सुनील दिघे, संभाजी बोराडे, संतोष काळे यांनी केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.